Dhule तालुक्यातील रावेर येथील सैनिक दलात कार्यरत असलेले विजय धनराज शिरसाट हे दिनांक 31 ऑक्टोबर रोजी आपल्या सेवेच्या 17 वर्ष पूर्ण करून सेवेतून सेवानिवृत्त झाले असून आज रोजी दिनांक 2 नोव्हेंबर रोजी रावेर गावात त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी गावातून त्यांची मिरवणूक काढून महिलांनी औक्षण करून त्यांचा सन्मान केला. 17 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक ठिकाणी आपली जीवाची पर्वा न करता देशसेवा केली. अशा या देशाच्या सैनिकाच्या स्वागतासाठी संपूर्ण गाव एकवटले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघातर्फे करण्यात आले असून या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष भीमराव बोरसे, मंडळ अधिकारी राजेंद्र दाभाडे, रोहिदास बैसाने, संजय रणदिवे, सुभाष सूर्यवंशी तथा तलाठी रामचंद्र जाधव, वनपाल NB Akhade, Madhukar Deore, Gorakh Mangle, Suresh Shirsat यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
ट्रायलला गेलो होतो आणि त्या फर्स्ट भरतीमध्येच मी भरती झालो. त्यावेळेस त्या भरतीच्या मी जेव्हा बघायला गेलो होतो, त्यावेळेस फक्त ट्रायल म्हणून, एक टाइमपास म्हणून गेलो होतो. खिशात पैसे नसून म्हणून की आज जायचं आणि संध्याकाळी वापस यायचं या हिशोबाने मी 100 रुपये घेऊन गेलो होतो. काही पैसे माझ्याकडे 70 एक रुपये एवढेच होते. या हिशोबाने गेलो होतो की आपल्याला सकाळी जायचं आणि संध्याकाळी वापस येऊन जाऊ, कारण की त्यावेळेस काही आशा नाही होती की आपण भरती होऊ. पण तिथं भरती केल्यानंतर तर आम्हाला 4 दिवस तिथं राहावं लागलं आणि त्या ठिकाणी मी 160 रुपयामध्ये 4 दिवस काढले आणि तिथं जेवण बी करायचो, दिवसभर जेवण नाही करायचो आणि संध्याकाळी ते पैसे वाचवून एका टायमाचं जेवण करून आम्ही ती भरतीचे 4 दिवस प्रक्रिया पूर्ण केली. तिथून जेव्हा सिलेक्शन झालं त्यावेळेस काय हॉल तिकीट वगैरे असे काहीच भेटत नव्हतं की हा तुझं हे फक्त एक पर्ची दिली की हे टोकन आहे आणि ह्या तारखेला. तर घरच्यांना आणि मला स्वतःला विश्वास बसत नाही होता की मी 100 मार्क ग्राउंडला घेऊन आलो आहे आणि मला बोलवतील की नाही बोलवतील. तरी मी आर्मी अटॅचमेंट कॅम्प नगरला गेलो होतो आणि तिथंच असताना मला पेपरसाठी मी तिकडच्या तिकडे गेलो. त्यावेळेस पेपरच्या वेळेस आमचे आजोबा दशरथ शिरसाट हे घरात मृत्यू पडले होते, त्यांचे पार्थिव शरीर घरात होतं. आमचे नातेवाईक मंडळी, माझे काका, वडील, आत्या हे सगळ्यांनी सांगितलं की आजोबा जे आहे ते गेले तर गेले, पण तू तुझं करिअर खराब करू नको. तर ते घरात पार्थिव शरीर असताना मला संध्याकाळी त्यांनी सांगितलं की तू उद्या पेपरसाठी चालला जा म्हणून. तर मी त्यावेळेस आजोबा घरात असताना पेपरसाठी गेलो होतो आणि ते त्या पेपरमध्ये एकदा पेपर देऊन जेव्हा आम्ही तिसऱ्या दिवशी इथं आलो, त्याच्यानंतर 20 दिवसात रिझल्ट लागला. 20 दिवसात जेव्हा रिझल्ट लागला तर त्यात माझं तिसरंही नाव होतं. त्यात तिसरं नाव होतं. त्यावेळेस मी आर्मी अटॅच कॅम्प अहमदनगरला होतो. तिकडच्या तिकडे रिझल्ट टाकण्यासाठी गेलो होतो. जेव्हा तिथून भरती आलं तर पुढच्या 8 ते 10 दिवसात मी माझे डॉक्युमेंट पूर्ण करून 3 ऑक्टोबर 2008 रोजी महार रेजिमेंट सेंटर सागर येथे मी आपला रिपोर्ट केला. तिथं एक वर्ष तकरीबन 9 ते 10 महिने मी माझी ट्रेनिंग पूर्ण केली आणि फर्स्ट पोस्टिंग माझी 2009मध्ये अरुणाचल या ठिकाणी झाली.
जय भीम, जय भारत. मी माजी सैनिक भीमराव शंकर बोरसे, एस सिद्धी, माजी सैनिक सेवा संघ, धुळे व नंदुरबार जिल्हा अध्यक्ष. सैनिक विजय
धनराज शिरसाट.
धनराज शिरसाट साहेब भारतीय सैन्यातून 17 वर्ष सेवा करून आल्यानंतर त्यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. विजय शिरसाट सर 2008मध्ये 2 ऑक्टोबर रोजी भरती झाले आणि भारतीय सैन्यात 17 वर्ष सेवा, ट्रेनिंग महार रेजिमेंट सेंटर सागर, त्यानंतर अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीरमध्ये सतत 5 वर्ष सेवा, त्यानंतर राजस्थान, लालगड जत्था, शेवटच्या क्षणी वेस्ट बंगाल, सिलिगुडी आणि दार्जिलिंग या ठिकाणी 17 वर्ष खडतर सेवा करून आज सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांच्या सत्कार समारंभाच्या आज या रावेर गावी भव्य मिरवणूक आणि त्यांचा सत्कार घरोघरी, गल्लोगल्ली या गावातील सर्व आया भगिनींनी आणि महिलांनी सत्कार करून आज या टप्प्यावरती त्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम सर्व गावातील रावेर उपस्थितांच्या हजेरीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला खास करून माजी सैनिक एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघाचे अध्यक्ष माननीय मी स्वतः भीमराव बोरसे मेजर, उपाध्यक्ष रोहिदास बैसाने साहेब, आमचे प्रवक्ते राजेंद्र दाभाडे साहेब, मंडल अधिकारी चाळीसगाव सुभाष सूर्यवंशी साहेब, संजय रणदिवे साहेब, राजेंद्र जाधव साहेब, संजय कांबळे साहेब फर्स्ट महार, खास करून येवल्याहून आले गोरख मंगडे साहेब, त्यानंतर मनोज देवरे साहेब, रामेश्वर जाधव साहेब, रामा माळी साहेब आणि या रावेर गावातील सर्वच माजी सैनिक आणि गावातील सर्व मंडळींच्या उपस्थितीत हा आजचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.